Sinhagad road police station, Pune शहर. जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना केले जेरबंद. दिनांक 30/5/2025 रोजी पुणे बेंगलोर हायवेवर स्वर्णा हॉटेल शेजारी असणाऱ्या VRL travels, Vadgaon Budruk, Pune येथे फिर्यादी एक लाल रंगाच्या चारचाकी गाडीमध्ये कोल्हापूर येथे जाण्यासाठी बसला असता गाडी नवले ब्रिजवरून थोडी पुढे गेल्यानंतर सदर गाडीतील चार इसमांनी फिर्यादी यांना लाथाबुक्क्याने व लोखंडी हत्याराने मुठ्ठीने मारहाण करून त्यांच्या धाक दाखवून त्यांच्या जवळ असलेले मोबाईल, रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने बळजबरीने काढून घेतले. सदरबाबत सिंहगड रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 273/2025, भारतीय न्याय संहिता कलम 309, 4, 6, 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पुणे नवले ब्रिज महामार्गावरील CCTV फुटेजवरून अज्ञात आरोपींना शोध घेत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार देवा चव्हाण, सागर शेडगे व निलेश बोर्डे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील एक इसम भूमकर चौक, नऱ्हे या ठिकाणी थांबलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन तपास केला असता बातमीतील वर्णाचा एक इसम हा थांबलेला दिसला. त्याच्या स्टाफच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याचे नाव निखिल अरविंद पवार, वय वर्ष 27, राहणार रूम नंबर 101, पहिला मजला, मातोश्री अपार्टमेंट, वेताळनगर, आंबेगाव, पुणे बुद्रुक असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याचे इतर साथीदाराबाबत तपास केला असता गुन्ह्यातील दुसरा इसम हा बँक ऑफ महाराष्ट्र चौकाजवळ, नऱ्हे, पुणे येथे असल्याचे सांगितले. सदर ठिकाणी जाऊन तपास केला असता सदर ठिकाणी एक संशयित इसम मिळून आला. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याचे नाव रोहन श्याम पवार, वय वर्ष 27, राहणार जाधवकर कॉलेजसमोर, पाटील बिल्डिंग, तिसरा मजला, नऱ्हे, पुणे असे असल्याचे सांगितले. दोन्ही आरोपी यांना दाखल गुन्ह्यातील दिनांक 26/6/2025 रोजी अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून गुन्ह्याच्या कारणेसाठी वापरलेली 4 लाख रुपयांची हुंडाई कंपनीची i20 four wheeler गाडी व 30,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 4,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3, पुणे शहर संभाजी कदम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड अजय परभार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दायगडे, पोलीस निरीक्षक उत्तम भजनाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा कोकान, विकास बादल, देवा चव्हाण, सागर शेडगे, निलेश भोरडे, राहुल ओलेकर, गणेश झगडे, विनायक मोहिते, सतीश मोरे, संदीप कांबरे, तानाजी सागर, समीर माळवकर, शिरीष गावडे यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.